नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर, म्हणजेच three sixty katta. आणि आज आपण आलेलो आहोत bhoiwadycha vignharta आणि आपल्याबरोबर दादा आहेत. दादा आपल्याला काहीतरी माहिती सांगणार आहेत. त्यांचा विषय आहे की ती हरवली आहे, म्हणजेच marathi bhasha. तर दादा, ह्या वर्षीची ही थीम काय सांगशील?
नमस्कार, माझं नाव हर्षवर्धन जाधव आणि यावर्षी मंडळाचं अठ्ठ्याहत्तरावं वर्ष आहे आणि मागची लॉकडाऊन नंतर आम्ही काही वर्ष चलचित्र केलं नाही आणि यावर्षी आम्ही जो विषय मांडला आहे तो अभिजात मराठीवरती आहे आणि आत्ता हल्लीच आपल्याला अभिजात marathi भाषेला अभिजातचा दर्जा मिळाला आहे आणि ती हरवली हे कॅम्पेन असं आहे की आपल्यातूनच, महाराष्ट्रातूनच आणि आपल्या लोकांमधूनच आपलीच भाषा हरवली आहे असं आम्हाला वाटतंय.
हम्म. marathi दर्जा. बरोबर
कारण की मराठीची जर तुम्ही आज अवस्था पाहिली तर मराठीसाठी marathi लोक एकत्र यावी म्हणून मोर्चे काढले जातात, हे सर्वात मोठं दुर्दैव आहे.
बरोबर. दुर्दैव.
तर मला असं वाटतं की marathi माणसाने एकत्र यावं, एकत्र राहावं आणि आपल्या भाषेला खूप मोठा इतिहास आहे आणि जी तंद्री या marathi माणसाला लागली आहे की कुठच्याही गोष्टीकडे दुर्लक्ष करण्याचा हा जो काय स्वभाव आहे किंवा ही जी काय मानसिकता झाली आहे त्या मानसिकतेला तोडण्याचा एक प्रयत्न आहे, जेणेकरून लोकांनी एक जागृती पसरवण्याचा आमचा एक प्रयत्न आहे आणि तो आम्ही यावर्षी मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
बरोबर. हम्म. प्रयत्न आहे. क्या बात.
तर तुम्ही जर पूर्ण चलचित्र पाहिलं तर आपण आता सध्या ज्या काही गोष्टी घडल्या की बाबा महाराष्ट्रामध्ये बोलणार marathi नाही बोलणार किंवा हा देशामध्ये सगळ्या भाषा अलाउड आहेत किंवा अशा काही वेगवेगळे वक्तव्य स्टेटमेंट दिल्यात लोकांनी, तर त्या स्टेटमेंट्सला आम्हाला काउंटर करायचं आहे की बाबा कुठचीही राज्यभाषा आहे तिचा सन्मान हा त्या राज्यामध्ये झालाच पाहिजे.
हम्म. झालाच पाहिजे. नक्की.
आणि जर आपण कुठेतरी म्हणतोय की मराठीला अभिजात आहे तर तिला तो दोन हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे आणि म्हणूनच थोडासा आम्ही लोकांना थोडासा इतिहासात नेतो आहे, थोडा संयुक्त महाराष्ट्रामध्ये काय योगदान दिलं आपल्या स्वातंत्र्यवीरांनी आणि कशी ती marathi जपली आणि कशी मुंबई महाराष्ट्राला मिळाली आणि आपणही तितकाच तिचा सन्मान करायला पाहिजे असं मला वाटतं आणि तोच आम्ही एक प्रयत्न केलाय.
इतिहास आहे. वा वीरांनी. क्या वा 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 वा.
तर असं
तर नक्कीच मित्रांनो, येत्या गणेशोत्सवामध्ये तुम्ही सुद्धा सध्या चलचित्र आपलं जे सुरू आहे हे खरं तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून न पाहता खरं तर या ठिकाणी या, बसा आणि ते पहा, त्याला खरं तर महत्त्व आहे. आणि त्यावेळी तुम्हाला हे खरं तर पाहायला छानपैकी मिळेल की कसं या ठिकाणी त्यांनी सादरीकरण केलेलं आहे याचं.
<laughs> बरोबर.
तर नक्की नक्कीच धन्यवाद. म्हणजे या ठिकाणी मी बघतोय की म्हणजे drbabasahebambedkar असतील, आपले महाराज आहेत, त्यानंतर lokmany tilak, आणि त्या ठिकाणी एक पुस्तक ठेवलेलं आहे संस्कृत marathi म्हणून.
हो हो,
म्हणजे खूप डिटेलिंगमध्ये बोलतात ना, तुम्हाला या ठिकाणी इतिहास कळणार आहे. त्यासोबतच जी बंद पडत चाललेली शाळा आहेत, marathi शाळा, त्यावरही सुद्धा काही भाष्य आहे.
अगदीच,
तर ते मी सगळं इथे सांगणार नाही, तर तुम्ही ते या इथे आणि नक्की पहा.
नक्कीच.
तोपर्यंत
धन्यवाद.